नमस्कार मंडळी, तर हे दृश्य आहे आमच्या अंगणातून दिसणारं निसर्गाचं सुंदर असं दृश्य आहे. तर जुनी पालवी गळून आता नुकतीच चैत्र पालवीची नवीन कोवळी अशी पालवी झा झाडांना फुटू लागली आहे आणि खूपच सुंदर अशी पोपटी कलरची ही पानं सकाळी सकाळी खूप सुंदर असं मनोहारी दृश्य असतं. आता सूर्य सूर्योदय होतो आहे, पक्ष्यांचाही छान किलबिलाट चालू आहे. समोर पहा सूर्योदय होतानाचं दृश्य आणि मोगऱ्यालाही तर वसंत ऋतूमध्ये आता हा मोगराही छान बहरू लागला आहे. अजून जसं जसं ऊन वाढेल तसा हा मोगरा अजूनच बहरेल. आणि इकडे पहा हे डाळिंबाचं झाड आहे, तर त्याला कशी लाल चटूक अशी सुंदर फुलं आणि छोटी छोटी फळं पण त्याला आलेली आहेत. हे पहा छोटं डाळिंब. असं वसंत ऋतूच्या आगमनात अशी झाडं ही अगदी नव्या नवी पालवी आणि नव्या फुलांनी सजून जातात. खूप सुंदर असं दृश्य आहे. आणि इकडे पपईचं झाड आहे, तर त्याचे पहा असे डोळे उघडले. तर डोळे उघडले म्हणजे काय, तर हा जो पिवळा भाग असतो असा फळावर दिसायला लागला की ते फळ परिपक्व झालं. हे दोन तीन दिवसात आता पिकेल घरात ठेवलं की, तर ते मी आता काढून घेतले. आणि इकडे बागेत तर पहा किती सुंदर असं दृश्य आहे. हिरवीगार कोवळी कोवळी पालवी, घराशेजारीच बाग आहे आमची. झाडावर छान अशी पालवी फुटलेली आहे आणि सकाळी सकाळी खूप सुंदर असं हिरवे हिरवेगार अशा पानांचं दृश्य दिसत आहे हे. आणि आता मी स आंघोळ वगैरेवरून आता देवपूजा केली, कारण आज स्वामी समर्थांचा प्रगट दिन आहे. तर भरपूर अशी फुलं आणून आता मी देवपूजा वगैरे करून घेतलेली आहे. आणि घराचं असं द्वारपण असं सजवलेलं आहे तोरण वगैरे लावून. आणि इकडे पहा हे समर्थांची माझ्याकडे छोटीशी मूर्ती आहे, तर ती मूर्तीचं मी पूजन केलं आहे अभिषेक वगैरे करून. आणि सुगंधित अशी फुलं स्वामींना अर्पण केली आहेत. मोगरा, सोनचाफा अशी ही उन्हाळी सीझनची जी फुलं आहेत. तर नेमके आज मला दोन सोनचाफ्याची फुलं सापडली आणि मोगरा आणि हा देशी गुलाब, तर ही सगळी सुगंधित फुलं मी आता स्वामींना अर्पण केली.
आणि अशी ही सागर संगीत अशी छान पूजा झाली आणि एकदम प्रसन्न असं वातावरण होतं सकाळी. त्यानंतर थोडं निवांत झाले. आणि आता मी इथली जे कोरफड लावलेली आहे कुंडीत, तर काय झालंय की उन्हाळ्यात माझ्या पायांना भेगा पडतात, कुणाच्या पायांना हिवाळ्यात पडतात तर कुणाला उन्हाळ्यात, पण माझ्या पायांना थोड्याशा उन्हाळ्यात भेगा पडतात. तर त्यासाठी मी तुम्हाला असं घरगुती उपाय सांगते. तर हे कोरफडीचं असं पान घेतलेलं आहे आणि त्याच्यावर मोहरीचं जे तेल आहे, मोहरीचं तेल आहे, तर त्या तेलाचे सात आठ थेंब टाकायचे आहेत मोहरी तेलाचे. आणि हे छान असं रगडून रगडून पायांना लावलं की एक सात ते आठ दिवसातच एकदम छान अशा भेगा भरल्या जातात. तर हा उपाय मी नेहमीच करते, कारण हिवाळ्यात भेगा न पडता काय माहीत काय होतं, उन्हाळ्याच्या दरम्यान मार्च एप्रिलमध्येच माझ्या पायांना थोड्याशा भेगा होतात आणि दरवर्षी मी हा उपाय करते आणि अगदी चार पाच दिवसातच एकदम छान होतात ना. तर हा घरगुती उपाय तुम्ही कुणाला जर भेगा पडत असतील उन्हाळ्याच्या सीझनमध्ये तर नक्की करून पहा. अगदी सोपा उपाय आहे आणि अगदी दोन चार वेळा जरी केलं तुम्ही तरी लगेच फरक जाणवेल आणि आठ दिवसात पूर्णपणे भेगा भरून येतात. तर आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.